ते चावी काढते.
हो.
छान आलं की.
झाडात ना, एकदम झाडाच्या ह्याच्यात घेतलंय.
कोण राहिलाय अजून?
ते ते काढून ठेव रे. कोण आणलंय ते? हे, हे.
ए, काय
काय पाय पडतो, थांब, थांब.
नंतर घ्या परत प्लेट मध्ये तेवढं.
नाही, बस.
गोडा गोडा खा.
थांब पुढं, थांब थांब.
खा. घ्या अजून काही गंडा.
काय तर म्हण.
तिकडं.
तुळशी माते, माझं रक्षण कर मा.
हा.
सगळ्या घराबाराचं रक्षण कर, आम्हाला सुखात ठेव.
इकडे बघ.
आमच्या सतत सतत
इकडे बघ, इकडं.
थांबा, इकडे बघा.
हात तिकडे तरी इकडे बघ. मग कुठे आहे? हे जर लाव रे.
माझ्याकडं.
हा?
आईचं होतं माझ्याकडं.
तुमचं कुठे गेलं?
आता तर होतं, घेतला होता की रे. तुला मी मोबाईल दिलो, मागितलं तुम्हाला. येडतो आलेला घेतलं की.
फोन करा की.
व्हिडिओ करतो म्हणून करता की.
हा.
लावू का आता?
हा, लाव.
कपडे कोण आणले तुला असले भारी आहे?
हे चल रे. हा, चला.
आजी आणली.
ते पंचायत की तिथं आहे.
इकडे वर जा, वर.
काय देऊ, कुणाला देऊ?
तिथं आडवं धरा, चकुलीला उभा करा इकडं.
ते चुकलं, इकडे रे.
उभा कर इथं.
तू व्हिडिओ करू नको.
त्याला जरा कुंकू लावा चकुलीला लागते का?
दुसरं लावते मग, थांबा.
अरे मगाच मी लावलो होतो, ती लाव की.
हा, लाव, राहू दे, लागल्या. हा, राहू दे.
हा.
पप्पा धर पंचा लवकर.
ए, पकडा की कोण तर लावते.
धरा तिकडं. हा, म्हणा.
इथं उभा रे तू.
नवरा. वर करा. पुढं बघ, पुढं वर जरा.
इकडे ये लक्ष जरा अजून जरा. मी सेंटरला येऊ दे.
इथे टाक, इथे तुळशीवर. तुळशीवर टाक. थांब थांब, शुभमंगल
मगाच नाहीये. हा, राहू दे.
कुठं आहे नवरदेव?
तिथं आहे बघा.
टोपी नाही का रे? रुमाल आहे का दे रे.
ए, हात जोडून उभार की.
चकुले नवरदेव आहे यावर्षी.
ए इकडे रे, तिकडे माशाला बाई तिकडे.
ए इकडे रे, ए इकडे ते मग दरवाजा उघडा आहे.
ए मा, ये इकडं. बस मग नंतर या.
आई.
नंतर बस म्हण इकडे लग्न झाल्यावर. दे इथं तू बरं इथं.
नाही तर गेलाय हम लोग. त्याचं मला नाहीये.
उभार तिथं जा.
दा उभा
तिकडं कडल ठेवू.
उभा राहा.
बस मग या. या. या.
ए वर इकडे.
झालेलं.
झालं.
कर आरती.
विवाह संपन्न झाला, नवरदेव जावा तिथं.
अ, काय लावू द्या आता?
ये आरती. हा?
काय लावू द्या?
योगी विठ्ठल युट्यूबवर.
दावा त्याला.
काय म्हणायचं त्याला आता?
योगी उठते वरी.
विठ्ठलाची आरती, विठ्ठलाची आरती.
कशाला?
राहू दे की, त्याला काय होतंय?
मग आज ह्याचं पंढरपूरची आरती असते.
गणपती.
तिकडे मी कॅमेरा.
हे का का
घे आरती घे.
घे तू, तूच घे.
बरोबर, ते सगळंच नको लावू की. कोणता मग? हा, कोणती फुलाचं आहे?
पकड.
कंठी.
याची फुलाचं आहे.
उगाचच.
कर ना मग. हा, बस मग, बस मग, थांब.
लंब.
काय? बरं.
चला बाई.
तुला बाहेर
कशाला लावले संपते आरतीला.
हे इकडे रे.
विठ्ठलाची लाव की.
विठ्ठलाची लाव.
भैया भैया तुम्ही
या गे विठ्ठली साईड.
इकडे बघा. ही ना तिथलं फ्लॅश लय पडायला. हजार का
लाव रे लाव.
बाकी ना तुला गाडी भरणार, गाडी भरणार. नीट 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 मा.
झालं.
काय हो?
आता काय?
हे तुळशीला हलव.
उठा.
इकडे बघा.
रांगोळी पुसलं मा.
धर तुळशीवर हे लाव.
हे तिकडे जाऊ नको रे, गेट उघडं आहे.
तीन वेळा हलव आता तुळशीला.
कुत्रे येते काळ.
ती कुंकू हळद लाव.
इकडे बघा दोघं.
जरा दूध बीध घालून दे.
ते तांबे काढ पूजा.
इकडे बघा.
परत पाणी घालायचं.
ए बापरे.
दोन वेळा घाला. हे घाला.
तिथे खाली बुडाला हात लाव रे.
खाली बुडाला हात लावा. इथं इथं लाव.
हम्म.
6 महिने झोपली होती, 6 महिने जागी राहा, भक्ताचं रक्षण कर.
6 महिने झोपली होती, आता उठून भक्ताचं पालन कर असं म्हणा.
6 महिने जागी.
6 महिने झोपली होती,
6 महिने
आता
आता उठून भक्तांचं
जागी.
उठून भक्तांचं पालन कर.
पालन कर.
अजून एकदा म्हणा.
हम्म.
6 महिने झोपली होती, आता उठून भक्तांचं पालन कर.
घ्या.
जय कृष्णदेव महाराज की जय,
की जय.
फोडू काय तुझे?
तुळशी माते की.
जय.
जय.
कृष्ण ठेवले का तुळशीत?
हाय की, ठेवलं की.
जय.
कुठं जायचं?
गणपती बाप्पा.
मोर.
गणपती बाप्पा.
बुडू.
सगळेजण आरती केल्यावर.
मंगलमूर्ती.
माया.
ए बाई, रांगोळी वाढायचं नाही.
मम्मी काय झालं?
जा बस, जा गाडीवर बस तू जा.
जा.
गाडीवर बसायचं.
जा जा.
ए, ती नीट लागली नाही गाडी नवीन.
थांब रे बाबा.
हाला लागली गाडी ती.
पकडून बस ना बरोबर. पडशील बघा सांगा.
ठेवले की बघा.
ते आता गाड्याकडे तर गाड्याचं हे झाल्यावर गाड्या.
अंगाला पुसून घेऊ नको.
असा निवाद दाखव.
गप की गप.
सगळ्यांना वाटा प्रसाद भरपूर भरपूर वाटा.
कालचा पत्रा.
कुठलं पत्र?
इंजनचा पत्रा.
इथं असं असतंय.
सर आहे. काल तू पत्रा बघितला?